नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण चिकोल्या कशा बनवायचं ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असे आपले परफेक्ट चिकोले हे तयार झाले. चला वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण चिकोल्यासाठी लागणारी तुरीची डाळ ही शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी डायरेक्ट कुकरला न लावता आधी आपण हिला 15 ते 20 मिनटं डाळ ही भिजून घेणार आहोत. त्यामुळे ती छान मऊसूत अशी शिजते आणि आपलं एकसारखं असं त्याचं वरण तयार होतं. जर आपल्याकडे वेळ नसेल डायरेक्ट आपण शिजून घेतली तरी काही हरकत नाही. आता याला मी 2 ते 3 पाण्याला डाळीने धुवून घेतले आणि त्यानंतर डाळ बुडेपर्यंत पाणी घालून आपण 15 ते 20 मिनटं हिला आता भिजवून घेणार आहोत. तर आता आपली डाळ ही भिजून झाली. त्यानंतर लगेच आपण कुकरला आता तिला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती कुकर हा गरम करून घेतला. कुकर गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण अंदाजाने पाणी हे टाकून घ्यायचं. आपण डाळ कितपत आपल्या डाळीला पाणी लागतं त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण हे ठरवून घेऊ शकतो. आता मी साधारणतः 2 ग्लास पाणी हे गरम करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, हिंगमुळे आपल्याला डाळ ही पचायला अगदी सोपी जाते. लगेच याच्यामध्ये आपण हळद देखील आताच टाकून घेत आहोत. हळदीमुळे देखील हाच परिणाम असतो, तर आपल्याला डाळ ही पचायला सोपी जाते. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं मी तेल घातले. तेलाच्या जागेवरती आपण तूप घातलं तरी काही हरकत नाही. तेल आणि तुपामुळे आपली डाळ ही अगदी छान मऊसूत अशी शिजते. लगेच मी भिजवून घेतलेली संपूर्ण डाळ यामध्ये टाकून आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून मंद गॅसवरती 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. जर तुम्ही डाळ ही भिजवली नसेल तर तिची मंद आचेवरती 4 ते 5 शिट्ट्या करून घ्या. त्यामुळे डाळ ही अगदी छान मऊसूत एकसारखी ती शिजते आणि त्यामुळे छान असं आपलं चिकोलींचं जे लागणारं रसा असतो तो अगदी छान वरण हे तयार होतं. लगेच मंद गॅसवरती आता मी याच्या 3 शिट्ट्या हे करून घेते. आता आपल्या कुकरच्या शिट्टी होईपर्यंत आपण चिकोल्यासाठी लागणारं कणिक हे मळून घेऊया. इकडे शिट्टी होईल तर आपल्या इकडे कणिक मळून आपल्या पोळ्या देखील लाटून होतील. तर इथं मी कमीत कमी अंदाजाने 5 ते 6 पोळ्या होतील इतपत मी गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये लगेच आपण चवीनुसार मीठ आपण घालून घेणार आहोत. फक्त मीठ घालून याची कणिक मळून घ्यायची आपल्याला. आपल्याला अजिबात जिरेपूड किंवा अख्खं जिरं किंवा ओवा वगैरे अजिबात घालण्याची गरज नाही. लगेच आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून याची कणिक ही मळून घेणार आहोत. पण नेहमी आपण पोळींना अगदी छान मऊसूत कणिक मळून घेत असतो, पण ह्या वेळेस आपण थोडंसं घट्टसर कणिक मळून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण लाटून घेऊ आणि पुन्हा त्या ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस तिला आपल्याला व्यवस्थित ती कट करता येतो. जर आपण अगदी सैलसर कणिक मळून कट करायला घेतो पोळी, म्हणजे ज्यावेळेस चिकोळं तयार करतो त्यावेळेस थोडा त्रास होतो. त्यामुळे अगदी घट्टसर अशी कणिक मळून घ्या. त्यामुळे आपल्या चिकोल्या ह्या अगदी छान अशा तयार, अगदी परफेक्ट असं आपलं घट्टसर कणिक ही मळून झालं आहे. त्यानंतर लगेच 5 मिनिटानंतर लगेचच आपण याच्या चिकोल्या ह्या तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी मध्यम आकाराचा आता गोळा घेतला आहे. त्याला व्यवस्थित आपण गोळा त्याचा तयार करून घे. लगेच साईडला पाटाला अगदी थोडंसं तेल लावून आता याची अगदी बारीक अशी पोळीही तयार करून घेणार आहोत. जर आपण पिठाने याची पोळी तयार करून घेतली ना, ज्यावेळेस आपण चिकोल्या ह्या वरणामध्ये सोडतो आणि त्या उकळून शिजतात त्यावेळेस ते वरण अगदी घट्टसर असं तयार होतं. म्हणून कधीही चिकोल्यांसाठी लागणारी पोळी ही तेलाने लाटून घ्या. तर मी आता अगदी बारीक अशी पोळीही लाटून घेते. अगदी जास्ती जाडही आणि अगदी जास्ती बारीकही लाटून घेऊ नका. अगदी छान अशी आपली पोळीही लाटून तयार झाली. अशाच पद्धतीने आपली पोळीही तयार करून घ्यायची. अगदी छान अशी माझी पोळीही तेल लावून लाटून झाली. त्यानंतर आता आपण ह्याच्या चिकोल्या ह्या कट करून घेणार. आता आवडीनुसार आपण आकाराने कट करून घेऊ शकतो. आता सुरीच्या सहाय्याने मी आधी सरळ असे कट करून घेतले. त्यानंतर लगेच आपण स्क्वेअर, डायमंड आकार आपल्या आवडीनुसार आपण लहान मोठ्या चिकोलींच्या आकारानुसार आपण कट करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असे मी कट करून घेतले. अगदी जास्ती मोठीही नाही आणि अगदी जास्ती लहानही नाही, असे याची पीसेस तयार करून घेतले. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण पीसेस तयार करून एका प्लेटमध्ये असं व्यवस्थित टाकून घेणार आहोत. एकाच वेळेस तयार करून घेऊन घ्या, त्यामुळे अगदी सहज आपण ज्यावेळेस वरणामध्ये सोडतो अगदी पटपट ते सोडून एकसारखे सगळे आपल्या त्या शिजतात. आता आपल्या चिकोल्या ह्या तयार करून झाल्या आहेत. लगेच साईडला आपलं कुकरचे सिट्टे होऊन कुकर देखील थोडा गार झाला आहे. अगदी छान अशी आपली मऊसूत वरणाची डाळ देखील शिजून तयार आहे. लगेच चमच्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित ते एकसारखं त्याचं वरण तयार होईल. तर चमच्याच्या सहाय्याने होत नसेल तर विस्करच्या सहाय्याने नाही तर रवीच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून अगदी छान असं प्लेन वरण तयार करून घ्या. तर आता आपलं लागणारं वरण देखील तयार झालं आहे. आता लगेच आपण आता एका कढईमध्ये याला फोडणी देऊन घेऊया. कढई मी गॅसवरती गरम करून घेतली आणि ज्यावेळेस आता आपण ज्या कढईमध्ये फोडणी देणार आहोत ती थोडी जाडसर बुंदाची वापरा, त्यामुळे ज्यावेळेस चिकोल्या शिजताना त्या अजिबात खाली चटकत नाही. तर लगेचच मी तूप गरम करून घेतले. तूप अगदी छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 कढीपत्त्याचे पानं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे बारीक चिरून घेतलेला अगदी भरपूर असा लसूण. तुपाच्या जागेवरती जर आपल्याला तूप आवडत नसेल तुपाच्या जागेवरती तेलाची फोडणी दिली तरी काही हरकत नाही. आवडीनुसार हिरवी मिरची आपल्याला कितपत तिखट बनवायचे त्यानुसार हिरवी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता हे संपूर्ण साहित्य आपण तुपामध्ये छान आता आपण परतून घेणार आहोत. कमीत कमी 1 ते 1.5 मिनिटभर मी तुपामध्ये अगदी छान परतून घेतले आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा टोमॅटो. टमाटो हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर आपल्याला वरणामध्ये टोमॅटो आवडत नसेल स्किप केलं तरी काही हरकत नाही, पण एक वेळेस नक्की घालून बघा, खूप छान अशी त्याची चव येते. तर टमाटा अगदी छान मऊसूत शिजण्यासाठी याच्यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घातले. मिठामुळे अगदी लवकर आपला टमाटा हा शिजून तयार होईल. तर आपला अगदी छान टमाटा हा शिजून तयार झाला आहे. त्यानंतर लगेच आपण शिजून घेतलेली तुरीची डाळ यामध्ये आता टाकून घेणार आहोत.
तर तुरीची डाळ मी संपूर्ण आता टाकून घेतली. कमीत कमी मी 3 लोकांसाठी ह्या चिकोल्या तयार करते. आता आपल्याला कितपत लोकांसाठी बनवायचं त्यानुसार आपण तयार करू. लय मी संपूर्ण वरण हे टाकून डाळ शिजलेली डाळ यामध्ये टाकले. कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी पुन्हा याच्यामध्ये टाकून घेतले. लगेचच मी पुन्हा आणखी थोडंसं पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेते. गरजेनुसार आपण पाणी हे घालत जा, एकाच वेळेस जास्ती पाणी घालून घेऊ नका, त्यामुळे थोडं वरण पातळ होण्याची शक्यता असते. त्यानंतर लगेच मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले. बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी आपण कोथिंबीर घालून याला संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपण याला उकळी आणून घेऊया. उकळी आणल्यानंतरच आपण ज्या चिकोल्या तयार करून घेतल्या आहे त्या आपण यामध्ये टाकणार आहोत. गार पाण्यामध्ये, गार वरणामध्ये टाकून घेऊ नका, त्यामुळे आपला गोळा होण्याची शक्यता असते. लगेचच मी आता उकळी आल्यानंतर आपण तयार करून घेतलेल्या चिकोल्या एक एक किंवा दोन दोन अशा आपण डायरेक्टही टाकून घेतल्या तरी काही हरकत नाही. ज्यावेळेस आपली आता वरणामध्ये चिकोल्या ह्या शिजतील ना त्यावेळेस अगदी सहज त्या मोकळ्या होतात, म्हणून एकमेकांना चिपकले असतील तरी घाबरून जाऊ नका. अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण चिकोल्या ह्या टाकून घेऊया. तर बघू शकाल मी आता संपूर्ण चिकोल्या ह्या आता टाकून घेतल्या आणि लयसेला व्यवस्थित हलक्या हाताने चमच्याच्या सहाय्याने आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला जरा पाण्याचं प्रमाण कमी वाटतंय, अजून आपल्याला चिकोल्या शिजवण्यासाठी थोडंसं पाण्याची गरज भासेल, म्हणून मी साईडला गरम पाणी करून घेतले. गार पाण्याचा वापर करू नका. जर आपल्याला जसं जसं पाण्याची गरज भासेल त्यामध्ये त्यावेळेस नेहमी गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे चव देखील अगदी छान येते आणि आपल्या चिकोल्या देखील अगदी छान एकसारख्या शिजतात, नाही तर चिकटपणा येतो आणि चिकोलींचा चव देखील त्या गार पाण्यामुळे बिघडते. पुन्हा मी अगदी थोडंसं पाणी टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं चिकोल्या ह्या तयार झाल्या. आपल्याला कितपत ते घट्टसर किंवा पातळ हवे त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण वापरून घेऊ शकतो. मी अगदी जास्ती घट्टही केले नाही आणि अगदी जास्ती पातळही नाही, अगदी परफेक्ट असे आपले चिकोले ह्या तयार झाला आहे. बघू शकाल मंद आचेवरती मी 5 मिनटं त्यांना शिजवून घेतलं आहे. अगदी छान परफेक्ट तूप टाकून आपल्या अगदी छान चटपटीत चविष्ट असे आपल्या चिकोल्या ह्या तयार झाल्या. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट असे आपल्या चटपटीत झणझणीत अशा चिकोल्या ह्या तयार आहे.